अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओचा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत गंभीरपूर्वक असणार आहे. तो म्हणजेच काय, तर गुप्त व हितशत्रूंच्या त्रासापासून आपल्याला कशा प्रकारे संरक्षण करता येईल आणि त्यावरती म्हणजेच आपल्याला गुप्त व जे हितशत्रू आहेत त्यांच्या त्रासातून कायमस्वरूपी सुटका होण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी आणि परिणामकारक असे उपाय आणि तोडगे पाहायचे आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. ते जर तुम्ही अत्यंत मनोभावे श्रद्धेने जर केले तर नक्कीच कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या हितशत्रूंपासून तुम्हाला कायमस्वरूपी सुटका मिळू शकते. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला त्रास देणारा शत्रू नेहमी समोरच असतो असं नाही, अनेकदा तो गुप्त असतो, नकळत आपल्याच आजूबाजूला वावरतो, कधी मित्राच्या रूपात, कधी हितचिंतक म्हणून, पण नेहमी आपल्या यशाला आडवा ठरणारा. अशा गुप्त व हितशत्रूंचा त्रास आपल्याला आपल्या आयुष्यात मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अशा अनेक स्तरावर होत असतो. पण प्रश्न असा आहे, या अदृश्य शत्रूंपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं आहे? त्याचबरोबर सतत तुम्हाला जर कामामध्ये अडथळे येत आहेत, यश मिळायच्या मार्गात अडथळेच अडथळे आहेत. कधी कळतं की आपल्या विरोधात कोणी काम करते, पण अनेक वेळा ते कोण आहे हे समजतच नाही. गुप्त शत्रू कधी आपला मित्र, कधी आप्त स्वकीय, जे वरवर हितचिंतक वाटतात पण आतून तुमचं नुकसान करत असतात. अशा शत्रूंपासून स्वतःचं रक्षण करणं फार गरजेचं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की ह्याच्यावरती आपल्याला काही प्रभावी आणि परिणामकारक उपाय आणि तोडगे कशा प्रकारे करता येतील की जेणेकरून जे गुप्त व हितशत्रूंचा नाश करतील आणि तुमचं जीवन जे आहे ते सकारात्मक होऊ शकेल. तर सर्वप्रथम आहे ते म्हणजेच काय, तर घरामध्ये तुम्ही रोज हनुमान चालिसाचं वाचन करायला सुरुवात करा. रोज संध्याकाळी दिवा लागण झाली की हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. हनुमानजींचा आश्रय गुप्त शत्रूंना दूर ठेवत असतो. त्याचबरोबर बगुलामुखी मंत्रचा जप करा. ओम ह्रीम बगुलामुखी सर्व दुष्टांना वाचम मुखम पदम स्तभय जिव्हा किलय बुद्धी विनाशय ह्रीम ओम स्वाहा. याच तुम्ही अकरा वेळेस रोज जरी पठण केलं किंवा अकरा माळी जप जरी केला तर अतिशय उत्तम. हा मंत्र शत्रूंचे वाईट प्रयत्न निष्फळ करतो. त्याचबरोबर तुम्हाला आता अत्यंत प्रभावी असे उपाय सांगणार आहेत जे तुम्हाला सहज रीतीने घरामध्ये करता येऊ शकतील. त्यानंतरचा उपाय म्हणजेच काय की दररोज रात्री साडेनऊ नंतर अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. ते म्हणत असताना अगरबत्ती सुरू ठेवून नंतर स्तोत्र पठणानंतर ती जी रक्षा तयार होईल, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस देवासमोर बसून सुचिरभूत व्हायचं आहे, देवासमोर ठीक साडेनऊ नंतर तुम्ही अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये कालभैरवाष्टक स्तोत्रम दिलेलं आहे. अत्यंत प्रभावी हे स्तोत्र मंत्र आहे.
तर हे तुम्ही पठण करायचं आहे आणि पठण करण्याच्या अगोदरच एक अगरबत्ती तुम्हाला लावून ठेवायची आहे आणि ती लावल्यानंतरच तुम्हाला अकरा वेळेस ते पठण करायला सुरुवात करायची आहे. आणि पठण झाल्यानंतर ती जी रक्षा आहे अगरबत्तीची ती शत्रूच्या नावाने तुमच्या घरातल्या गॅलरीमध्ये, गच्चीवर, घराबाहेर किंवा शत्रूंच्या घराकडे तोंड करून फुंकावी व पुन्हा घरात आलं की घरातही फुंकावी व अनुभव पाहावा. तुम्हाला बघा, हे जर तुम्ही सतत जर करत गेलात तर नक्कीच तुम्हाला एक छान असा अनुभव येऊ शकेल आणि कुठेतरी तुम्हाला जो काही त्रास जाणवतो आहे तो त्रास सुद्धा तुमचा कमी होण्यास मदत होऊ शकते. तर कालभैरवाष्टक स्तोत्रम अत्यंत प्रभावी आहे. रोज संध्याकाळी आपल्या केंद्रामध्ये पण सांगितलं जातं किंवा केंद्रामध्ये सुद्धा सायंकाळी नैवेद्य आरती झाली साडेसहाच्या नंतर तर नक्कीच त्यावेळेस आपल्याला आरत्यांमध्ये कालभैरवाष्टक स्तोत्रम सुद्धा केंद्रामध्ये घेतलं जातं. आणि प्रत्येकाने ज्यांना केंद्रात जाणं शक्य सुद्धा नाही आहे त्यांनी घरात जरी रोज संध्याकाळी दिवा लागण झाली की कालभैरवाष्टक स्तोत्र, महामृत्युंजय मंत्राचं पठण घरामध्ये झालंच पाहिजे. आणि नक्कीच ज्यांना खूप जास्त प्रमाणात हितशत्रूंचा त्रास आहे, गुप्त शत्रूंचा त्रास आहे, त्यांनी आता जो मी सांगितला की दररोज रात्री साडेनऊ नंतर अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायला सुरुवात करा अगरबत्ती लावून. आणि ती रक्षा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही गच्चीवर, गॅलरीत, घराबाहेर, शत्रूंच्या घराकडे, तुम्हाला कुठेतरी हिंट वाटते ना, कुठेतरी शंका वाटते की नाही ही ही व्यक्ती आहे जी माझं म्हणजे वाईट चिंतत आहे, तुम्ही त्यांच्या घराकडे त्या दिशेला तो तोंड करून तुम्ही ती जी रक्षा आहे अगरबत्तीची तुम्ही फुंकायची आहे आणि घरात आल्यावरती परत फुंकायची सगळ्या घरांमध्ये, कानाकोपऱ्यांमध्ये. तर हा एक उपाय झाला. त्यानंतर तुम्हाला रोज नवनाथ भक्तिसार यामधील पाचव्या अध्यायाचं वाचन करायचं आहे. नवनाथ भक्तिसारमधील पाचवा अध्यायाचं वाचन करायचं आहे, रोज संध्याकाळी करायचं आहे. दिवे लागण्याच्या वेळ झाल्यानंतर कामावरून घरी आल्यावरती तुम्ही हे सेवा करू शकता. यामुळे काय होईल तर भूतबाधा, करणी, कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही आणि झाली असेल तर ती आणि झाली असेल तर ती बाधा दोषमुक्त होते व घर आणि ती व्यक्ती जी तिला बाधा झालेली आहे किंवा त्या घराला दोष लागलेला आहे त्यांचं पूर्णपणे अध्याय ते जे दोषमुक्त ते घर आणि व्यक्ती होते. सोबतच पाचव्या अध्यायाच्या पठण पठणामुळे मुले दोषमुक्त होतात. आणि हे जे अध्याय आहे नवनाथ भक्तिसारमधला पाचवा अध्याय वाचताना तुम्ही नियमितपणे स्व घ आपल्यासोबतच एक लोटाभर पाणी किंवा तुम्ही फुलपात्रभर पाणी घ्या किंवा ग्लासमध्ये पाणी घ्या, प्यायचं पाणी घ्या, ते पाणी ठेवून ज समोर ठेवायचं आणि किंवा पोथीच्या बाजूला ठेवायचं आणि तिथे त्या पाण्यावरती हात ठेवून किंवा समोर ते पाणी ठेवून तुम्हाला हा भ नवनाथ भक्तिसारमधला पाचवा अध्यायाचं वाचन करायचं आहे की जेणेकरून तुम्ही ते वाचन झालं मग ते पाणी घ्यायचं आणि ते पाणी तुम्ही स्वतः प्यायचं आणि घरातल्या सगळ्या जे घरामध्ये वेग व्यक्ती आहेत त्यांना सगळ्यांना ते प्यायला द्यायचं. सोबतच घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक रूममध्ये, टॉयलेट बाथरूम सोडलं तर प्रत्येक रूममध्ये तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे.
नवनाथ भक्तिसारमधला पाचवा अध्याय तुम्हाला मी सांगितलं आहे, मूळ भूतबाधा करणी कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही. कारण की आपणास माहिती असेल किंवा गुप्त शत्रू असेल किंवा हितशत्रू असेल तर ते उघड उघडपणे आपल्यावरती कुठले असे म्हणतात ना किंवा आपल्यावरती परिणाम करत नाहीत किंवा कुठले उघड उघडपणे आपल्यावरती काही त्रास देत नाहीत, तर ते गुप्तपणे काहीतरी त्रास देतात. काहीतरी करणी बाधा असेल किंवा आपल्या नावाने काहीतरी दुसऱ्या गोष्टी करणी असेल किंवा नजर बाधा असेल, काहीतरी गुप्तपणे त्या गोष्टी करत असतात. तर नक्कीच यामुळे काय होतं की आपल्या घरातल्या व्यक्तींना बाधा होऊ शकतात किंवा आपल्या वास्तूला बाधा होऊ शकते. तर ही मुळासकट दूर होण्यासाठी रोज आपल्या घरामध्ये नवनाथ भक्तिसारचा पाचवा अध्याय वाचायला सुरुवात करा आणि सोबत प्यायचं पाणी बाजूला ठेवायचं आहे, हे विसरू नका. त्यानंतर आहे म्हणजे काय, तर नवनाथ भक्तिसारमधला तुम्हाला सहावा अध्याय सुद्धा वाचायचा आहे. आता नवनाथ भक्तिसारमधला सहावा अध्याय का वाचायचा, तर यामुळे शत्रूचा कपटी कारवाया ज्या असतात प्रयोग आपल्यावरती होत नाही आणि घरावर सुद्धा होत नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुप्त शत्रूंचे कारवाई सुद्धा गुप्तच असतात, ते कशा पद्धतीने आपल्याला त्रास देईल हे आपल्याला माहिती सुद्धा नसतं गुप्तपणे. त्यामुळे सतत आता तुम्हाला जाणवत असेल ना, घरामध्ये सगळं काही चांगलं असतं, अचानकप्रमाणे कोणतरी आजारी पडतं, कंटिन्यू ती व्यक्ती खूप गंभीर आजारी पडते किंवा एकामागे एक व्यक्ती आजारी पडायला सुरुवात होतात, आर्थिक हानी व्हायला सुरुवात होते, घरामध्ये धनधान्याची कमतरता भासते, घरामध्ये विनाकारण भांडण वगैरे व्हायला सुरुवात होते किंवा कुठेतरी निगेटिव्ह वातावरण घरामध्ये वाटायला सुरुवात होऊन जाते. हे सगळे कुठेतरी काहीतरी नजरबाधा, वास्तूला बाधा किंवा गुप्त शत्रूंनी काहीतरी आपल्या कारवाई त्यांनी केलेली असते. तर त्या सगळ्या त्यांच्या कपटी कारवायांचा आपल्यावर प्रयोग होऊ नये आणि आपल्या घरावर त्याचा प-, प्रयोग होऊ नये किंवा बाधा होऊ नये यासाठी नक्कीच तुम्ही नवनाथ भक्तिसारमधला सहावा अध्याय वाचायला सुरुवात करा. नवनाथ भक्तिसार तुम्हाला केंद्रामध्ये, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला ही पोथी भेटून जाईल. नक्कीच ही पोथी घरामध्ये आणा आणि नवनाथ भक्तिसारमधले अध्याय वाचताना ते कधीही संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतरच वाचायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे मी दोन ते तीन, अ, उपाय सांगितले आहेत, ते अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत आणि तुम्ही नक्कीच हे उपाय करायला विसरू नका. कारण की गुप्त आणि हितशत्रू आज बघायला गेले तर प्रत्येक ठिकाणी आहे, कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, उद्योगधंदा किंवा तुमचे शेजारी असतील, आप्तस्वकीय असतील, नातेवाईक असेल, कुणीही सांगू शकता म्हणजे सांगू सुद्धा शकणार नाही की अशा प्रकारचे गुप्त आणि हेर आपल्या आजूबाजूला फिरत असतात, ज्यांना कुठेतरी आपल्या गोष्टी आहेत किंवा आपलं जे सुख आहे किंवा आपल्या घरामध्ये जे काही सगळं काही चांगलं चालू आहे ते बघू वाटत नाही, कुठेतरी त्यांना त्या गोष्टींचा त्रास होत असतो. तर नक्कीच तुम्हाला अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.